नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, वांबोरी येथे आज लाल कांद्याच्या सहा हजार बावीस कांदा गोण्यांची एकूण आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला एक हजार सहाशे पाच रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार दोनशे पाच रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे शंभर रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.